Good morning. सकाळचे वाजलेले आहेत 5:30 आणि एवढ्या सकाळी देखील पुण्यामध्ये किती ट्रॅफिक आहे हे आपण बघू शकताय. सकाळचं हे गुलाबी थंडी, लागलेलं ट्रॅफिक आणि स्टेशन बाहेरच्या चहाचा मस्त असा वास आणि ट्रेन सुटेल की काय ह्याची भीती, ह्या सगळ्यासोबतच आपण पोहोचलो आहोत पुणे स्टेशनला. आपण कुठं जात आहोत हे बघण्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत पहा. कधी कधी असं वाटतं की आपल्या डेस्टिनेशनपेक्षा आपला प्रवास आणि डेस्टिनेशन पर्यंत पोहोचण्याची एक्साइटमेंटच खूप छान असते. आणि ह्यासोबतच सकाळचा मस्त असा व्ह्यू, निसर्गरम्य दृश्य बघत प्रवास चालू आहे आणि लवकरच आपण डेस्टिनेशनला पोहोचत आहोत. आपण का कशासाठी जात आहोत हे बघण्यासाठी स्टे ट्यून अँड सबस्क्राईब.
आज आहे दर्श वेळ अमावस्या. ही पूजा शेतामध्ये आपल्या सर्व धनधान्यांची पूजा म्हणून ओळखली जाते. तर ह्या दिवशीचा स्पेशल असा मेनू असतो भजी आणि उंडे. हे आहेत उंडे. हे उंडे ज्वारी आणि बाजरीच्या पिठापासून बनवले जातात. त्याचे छोटे छोटे गोळे करून ह्या पद्धतीने गरम पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटांसाठी उकडून घ्यायचे आणि मग आपले मऊ मऊ असे काळे आणि पांढऱ्या कलरचे उंडे तयार होतात. काळ्या कलरचे म्हणजेच बाजरीचे असतात आणि पांढऱ्या कलरचे असतात ते ज्वारीच्या पिठाचे असतात. हे आपले फायनल उंडे तयार आहेत आणि ह्यासोबतच खाण्यासाठी असते भजी. त्यामध्ये ह्या सीझनच्या सगळ्या भाज्या मिक्स केल्या जातात. वांगी, बटाटे, गाजर, मटर आणि त्याचबरोबर बीन्स, ढाळा, बोर, कोथिंबीर, कढीपत्ता, मेथी हे सगळ्या स्वच्छ धुवून बारीक कट करून आपण मोठ्या कढईमध्ये आधी उकडून घेतात आणि उकडून घेतल्यानंतर त्याला व्यवस्थित फोडणी देऊन शिजवून घेतात. सगळ्या भाज्या मिक्स असतात, त्यामुळे ही खूप जास्त हेल्दी असते आणि सीझनल आपले जे काही पालेभाज्या असतात, फळभाज्या असतात, त्या सगळ्या मिक्स केल्या जातात. त्यामुळं पचनासाठी पण आणि ओव्हरऑल आपल्या तब्येतीसाठी पण ह्या खूप जास्त हेल्दी असतात. बघू शकताय किती प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या मिक्स केल्या आहेत आणि आपला मेनू तयार झाला आहे. त्यानंतर आपण शेतात मस्त अशी पूजा मांडली आहे आणि पूजे झाल्यानंतर नैवेद्य दाखवून आपले सगळे घरातली फुल फॅमिली असे एकत्रपणे जेवत आहेत. बघू शकताय आंबील आहे, खीर आहे, भजी, उंडे, सगळे शेतामध्ये एकत्र बसून जेवायची मजाच खूप काही और असते. आणि त्यानंतर पूर्ण शेताला पूजेचा नैवेद्य दाखवला जातो आणि हे स्प्रे करायचं एक रिच्युअल आहे. आणि शेवटचं रिच्युअल म्हणजे हे दूध उतू घालणे. मस्त अशी चूल मांडली जाते आणि छोट्याशा मातीच्या भांड्यामध्ये दुधाला उतू जाईपर्यंत खालून हीट उष्णता देण्यात येते आणि ज्या साईडला दूध उतू जाते त्या साईडमधून आपल्याला त्या वर्षी जास्त उत्पन्न मिळणार असा समज आहे. दुपारचं जेवण झाल्यानंतर ही लहान मुलं मस्तपैकी बागडत होती. मस्त अशी शांतता होती, मोकळी जागा होती आणि अशी हिरवळ, शुद्ध हवा, खूप प्रसन्न वाटत होतं. आणि ह्या मुलांकडे बघून तर असं वाटत होतं लहानपण देगा देवा. खूप छान दिवस गेला. आणि याच दिवसाच्या सगळ्या आठवणींची शिदोरी घेऊन आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. हे आहे उजनी. उजनी येथील बासुंदी प्रसिद्ध आहे. आपण बघू शकताय महाराष्ट्र स्पेशल बासुंदी खूप टेस्टी असते. आणि पहाटे पहाटे आम्ही पोहोचलो पुण्यामध्ये. बघू शकताय सारसबाग आणि त्यानंतर शिवाजीनगरच्या मार्गे आम्ही घरी आलो आणि हा दिवस खूप स्मरणात राहील कायमसाठी. Bye, subscribe.